तुम्ही कधी पोह्यामध्ये अंड मिसळून पाहिलंय का हो? अर्थात नसनच पाहिलं, कारण नवीन रेसिपी आहे, यापूर्वी तुम्ही कधी केली नसेल किंवा खाल्लीसुद्धा नसेल. तर चला ह्या भन्नाट रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी एक पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी कांदा पोहे घ्यायचे आहेत. आपण कांदा पोहे बनवतो ते पोहे या ठिकाणी मी वापरलेले आहेत. तर आपल्याला पोहे घेतल्यानंतर स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत आणि काय पाखडून वगैरे आपल्याला हे पोहे घ्यायचे आहेत, कारण या ठिकाणी पोहे आपण धुणार नाही आहेत म्हणून आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत किंवा पाखडून घ्यायचे आहेत. तर चला एका भांड्यामध्ये पोहे घेतल्यानंतर एका साईडला इथे मी 2 अंडी घेतलेली आहेत. तर आपल्याला ही 2 अंडी एका वाटीमध्ये फोडून घ्यायची आहेत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर पटकन माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर चला एका वाटीमध्ये 2 अंडी फोडून घेतलेली आहेत. त्यानंतर आपण एका भांड्यामध्ये पोहे घेतले होते, त्यामध्ये आपल्याला ही 2 अंडी घालायची आहेत आणि अगदी व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यापूर्वी तुम्ही कधी ही रेसिपी केली नसेल किंवा खाल्लीसुद्धा नसेल, पण एकदा केली ना हो तर नेहमीच कराल. छोट्या मोठ्या भुकेसाठी अगदी झटपट होते. संध्याकाळी चहासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी अगदी झटपट ही रेसिपी तयार होते. तर चला पोह्यांमध्ये 2 अंडी घातली, चमच्याने अगदी सगळे व्यवस्थित मिक्स केलं की त्यानंतर आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर 10 मिनटं आपल्याला हे पोहे भिजवून ठेवायचे आहेत. 10 मिनटं ठेवा किंवा 5 मिनटं ठेवा, तुमच्याकडे खूप वेळ असेल तर 10 मिनटं ठेवा, खूप कमी वेळ असेल तर 5 मिनटं ठेवले तरी चालणार आहे. तर चला इथे मी 5 मिनटंच ठेवले होते. तर त्यानंतर पाहू शकता पोहे अगदी छान व्यवस्थित भिजलेले आहेत. तर त्यामध्ये आपल्याला काही जिन्नस ॲड करायचे आहेत. तर इथे मी अर्धी वाटी कोबी घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी कांदा घालायचा आहे. तर इथे मी मोठा कांदा होता म्हणून अर्धा घेतला होता, अर्धा कांदा मी बारीक कट करून यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. कोबी, कांदा, कोथिंबीर घातल्यानंतर आपण काही मसाले ॲड करणार आहोत. इथे मी छोटा चमचा बेडगी मिरची पावडर, छोटा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपला छोटा चमचा गोडा मसाला घालायचा आहे. 1 चमचा धना पावडर घालायचा आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सगळं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये तुम्हाला आवडेल त्या भाज्या घालू शकता, सिमला मिरची किंवा गाजर, तुम्हाला कोणती भाजी आवडेल ती भाजी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर चला सगळे जिन्नस घातल्यानंतर आपल्याला चमच्याच्या मदतीने छान हे अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला हा पदार्थ चमचमीत चटपटीत होण्यासाठी त्यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू घालायचा आहे. तुम्ही लिंबाच्या ऐवजी आमचूर पावडर किंवा चाट मसाला वापरला तरी चालणार आहे.
तर लिंबू पिळलं की त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. इथे मी छोटी वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे. छोटी वाटी बेसन पीठ म्हणजे त्या वाटीमध्ये 3 चमचे बेसन पीठ बसलेलं आहे. तर आपल्याला छोटी वाटी बेसन पीठ घातल्यानंतर हाताने छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा शेअर करा. तुम्हाला खूपच ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच शेअर करा. तर चला अगदी छान हे व्यवस्थित मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स तयार करायचे आहेत. इथे मी तुम्हाला 2 प्रकारचे दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे मी छोटे छोटे आकाराचे बॉल तयार करून घेते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा देऊ शकता. तर चला याचे मी छोटे छोटे बॉल्स तयार करून घेते. ही रेसिपी मी 3 माणसांसाठी बनवली होती म्हणून 1 वाटी कांदा पोहे आणि 2 अंडी वापरलेली आहे. तुम्ही जर पोहे जास्त घेतले तर एखादं अंड एक्स्ट्राचं घेतलं तरी चालणार आहे किंवा बेसन पीठ थोडंसं तुम्ही कमी अधिक जास्त करू शकता, पण थोडंसं सैलसर तुम्हाला वाटलं पोहे किंवा बेसन पीठ यामध्ये ॲड करू शकता. पण अगदी योग्य प्रमाण असेल तर हे बॉल्स अगदी छान होतात आणि खायलासुद्धा अगदी खमंग लागतात. तर इथे पहा मी गोल आकाराचे आधी हे छोटे छोटे बॉल्स करून घेतलेले होते. त्यानंतर छोट्या छोट्या टिक्क्यांमध्ये सुद्धा मी तुम्हाला हे कटलेट करून दाखवलेले आहेत. तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकाराचे तुम्ही या ठिकाणी करू शकता. तुम्ही या बॉलचं काय करू शकता ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी कंटिन्यू करा. तर चला अशाच पद्धतीने ते मी सगळे बॉल्स किंवा कटलेट करून घेते. अजूनसुद्धा आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही आपले कटलेट आणि बॉल्स तयार झालेले आहे. तर चला ते एका साईडला ठेवून देऊया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आणि तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण ते छोटे छोटे बॉल्स केले होते ते आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत आणि दोन्ही साईडनी छान आपल्याला एक खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त फास्ट गॅसवर तळू नका, कारण त्यामध्ये आपण बेसन पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे बॉल्स आतपर्यंत छान असे शिजले पाहिजे. बारीक गॅसवर खमंग असे आपण हे बॉल्स तळून घेऊया. मस्त अशी रेसिपी आहे. यापूर्वी तुम्ही कधी केलीसुद्धा नसेल किंवा खाल्लीसुद्धा नसेल. तुम्ही जर मुलांना हे करून दिले ना हो, आठवड्यातनं 2 ते 3 वेळा मुलं नक्कीच करून मागतील, एवढी मस्त होते. तुम्ही कोणत्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचप संग खाल्ले तरी अगदी छान लागतात.
तर इथे पाहू शकता तुम्ही, मी बारीक गॅसवर दोन्ही साईडनी छान अगदी रंग येईपर्यंत तळून घेतलेले आहे. म्हणजे बॉल्स आतपर्यंत छान असे शिजल्या जातात. तर चला मस्त असे दोन्ही साईडनी सुद्धा तळलेले आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही जर पाहुणे आल्यावर केली ना ही रेसिपी, पाहुणे तुम्हाला रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही. तर चला अशाच पद्धतीने आपण दुसरेसुद्धा कटलेट इथे तळून घेणार आहोत. तर मी तुम्हाला म्हटलंच होतं की आपण जे हे कटलेट केलेले आहेत त्याचा आपण दुसरासुद्धा उपयोग करू शकतो. आपण ज्या पद्धतीने पनीरची ग्रेव्ही करतो त्या पद्धतीनेच या कटलेटसाठी सुद्धा ग्रेव्ही करायची आणि छोटे छोटे जे बॉल्स केले आहेत ना आपण त्या ग्रेव्हीमध्ये सोडायचे. त्या ग्रेव्हीला तुम्ही अंडा कोफ्ता करी म्हटलं तरी चालणार आहे. तुम्ही या रेसिपीला काय नाव देताल मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर दुसरेसुद्धा कटलेट छान असे दोन्ही साईडनी मस्त क्रिस्पी तळलेले आहेत आणि जे शिल्लक राहिलेले आहेत ते सुद्धा या तेलामध्ये मी तळून घेते. तर इथे पाहू शकता मी सगळे बॉल्स आणि कटलेट तळून घेतलेले आहे. तर एक बॉल्स मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी एकदा नक्कीच करून पहा, मुलं अगदी आवडीने खातील. तर बघा आतनंसुद्धा अगदी छान सॉफ्ट झालेले आहेत. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संगसुद्धा खाऊ शकता. तर चला तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.